आणि आमच्या समीक्षा बसमध्ये उभा राहत जमत नाही.
गर्दी बघा खूप हा. हे बघा कोण. नमस्कार मंडळी, तर मी kokani Samiksha माझ्या एका नवीन Vlogमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आत्ता आपण कणकवली ह्या मैत्रिणींसोबत जात आहोत Saiyaara पिक्चर बघू. चला तर मग जाऊया. अजून आपली एक मैत्रीण येऊची हा आणि आपली बस इली हा. हे बघा सृष्टी हा. चला आपली बस इली या नेहा. आणि गर्दी बघा तुम्ही किती. बसमध्ये गाय मंडळी गर्दी बघा खूप हा. कणकवलीक बस हा. चला आपण बसमध्ये जाऊया, गर्दी खूप हा. तर मंडळी चला आपल्या बस भेटली आणि आपल्या सगळ्यात मागची सीट भेटली. गर्दी बघा खूप हा. हे बघा कोण. मंडळी आपण कणकवलीच्या बस स्टँडवर इला आणि आता आपण जात आहोत थिएटरला कणकवलीच्या. आणि चला आता आपण जाऊया. चला आता आपण जाऊया थिएटर. तर मंडळी आपण लक्ष्मी चित्र मंदिरला इला. हे बघा या लक्ष्मी चित्र मंदिर कणकवलीतला हा. तर मंडळी तुम्ही बघू शकता Saiyaara पिक्चर सध्या ट्रेंडला. आणि हे बघा, ही बघा ही आपल्या 5 जणांची तिकीट आहे. आणि ही आपण आहोत. हे बघा आधी हे काय मैत्रीण शो आहे, त्यामुळे आपण जरा इकडे साईडला जरा बसला आणि हे आपल्या सर्व मैत्रिणी आहेत आणि थोड्या वेळातच आपला शो होईल, तोपर्यंत आपण जरा इकडे बसला. तर मंडळी आता 12:30चा शो आणि चला आता आपण जाऊया आत. D D. तर मंडळी आपण Saiyaara पिक्चर बघला आणि पिक्चर आता 3:30 वाजता संपलेला. आणि कसं वाटलं पिक्चर? पिक्चर कसा?
मस्त होतो, एकदम मस्त होतो.
चला आता आपण कणकवलीत जाऊया. आता काय जाऊया आता?
कॅफे.
आता कुठेतरी काहीतरी खाऊक जाऊया. पिक्चर कसं वाटलं सृष्टी सांग?
एकदम मस्त होतो.
चला आता आपण जाऊया. एकच बॅग आपल्याकडे, पण ती कोण घेऊक बघत नाही. बघा बॅग घेऊसाठी सगळी भांडतात.
तर चला मंडळी, आता आपण काहीतरी खाऊक जाऊया कॅफेमध्ये. काय खाणार? इकडे बघा, ही सगळी लाजणारी संघटना. काय खाणार? सृष्टी, काय खावचा तुमका? चला चला चला.
चला.
ऑर्डर केलेली आहे. ही बघा, ही आपली ऑर्डर आहे. शोरमा, शोरमा नाही, सँडविच, सॉरी. खा सृष्टी आता. चला खावा. मंडळी, आता आपल्याला जायचं घरात. तर ॲटिट्यूड नको, असं स्माइलने बघा आणि असं सांग की सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी असं बोलले मग ते लाज वाटली. बोल साक्षी, सबस्क्राईब करा. बोल, माका म्हणा सबस्क्राईब करा, सांगा. तर मंडळी, कोण माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर नक्कीच प्लीज सबस्क्राईब करा माका. आणि आता आपण घरात जातो. या नेहाक आपल्या कॅडबरी भैया गॅलॅक्सीची, पण एका पूर्ण कणकवलीत भेटत नाही हा. तर मंडळी, खूप मोठं पाऊस इलो बघा आणि आपल्या छत्र्या बॅगेतच. हा. चला तर आपण जाऊया आपल्या बसने जायचं पुढे. हात काय पकडतो, व्हिडिओ सुरू आहे ना. चला, हे बघा मोठं. तर मंडळी, मोठं पाऊस इलो हा. तर मंडळी, आपल्या तऱ्यात जाऊसाठी बस भेटली आणि आता आपण जाता घरात. चला, हे बघा, हे साक्षी कोणाक. होय, बस तऱ्यातच जाणार. मंडळी, पुणे बस आहे, त्यामुळे यांका वाटतं बस तऱ्यात नाही जाणार हा. तर मंडळी, आपल्या बसमध्ये गर्दी बघा किती भेटली आहे आणि गर्दी खूप हा, कारण का ही बस पुण्यात जाणारी आहे त्यामुळे. हे बघा, आम्ही उभी राहून जाणार तर आता.
अरे, आमच्या समीक्षा बसमध्ये उभा राहत जमत नाही, नुसतं झुलता.
तर मंडळी, आपण तऱ्यात पोचला आणि खूप मोठं पाऊस इलो. तर आता आपण घरात जाऊया. आपलं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरू नको. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.